आहे ह्या लांब मिरच्या. तर मी हे बटा आपलं बटाटा भरून पण केलेले आहेत, तळून पण केलेले आहेत आणि आता शेंगदाण्याचा कूट भरून करणार आहे. तर भाजलेले शेंगदाणे, त्यामध्ये लसूण लसूण थोडंसं जिरे भाजलेलं, धने भाजलेले धने, जिरे, लसूण आणि भाजलेले शेंगदाणे हे बारीक करून घेतलेलं आहे कुटून. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ. आणि ह्या अशा कट केलेल्या आहेत मिरच्या, आता पाहू शकता अशा कट केल्या. आता या पद्धतीने सगळ्या कट करून घेते. तर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. थोडासा मोठालाच कूट ठेवलेला आहे हा, खूप बारीक नाही केला. आता यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता, परत कोथिंबीर. आता कोथिंबीर तर नाही माझ्याकडे, पण हळद नाही आवडत आम्हाला या मिरच्यामध्ये. तर आता हा कूट भरून घेते मी मिरच्यामध्ये. आपली शिमला मिरची कसं शेंगदाण्याची कूट भरून करतो तसंच करायची ही. तर आता ही पहिल्याच वेळ आम्ही करून पाहतो ट्राय, अशी केलेली नाही आहे मी मिरची. या पद्धतीने ह्या सगळ्या मिरच्या अशा शेंगदाण्याचा कूट भरून घ्यायचा आहे. तर सगळ्या मिरच्या ह्या शेंगदाण्याच्या कुटाने भरून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये कूट भरून घेतला आहे. तर आता तेलामध्ये या मिरच्या टाकून घेते आणि कमी गॅस करून छान होऊन द्यायच्या आहेत. आपल्याला शेंगदाण्याचा कूट थोडीशी मिरची परतली ना नंतर टाकून घ्यायचं आहे. तर रेल्वे गेलेले आहे, साडेआठ वाजलेत आता. तर मिरच्या आपल्या पाहू शकता अशा छान परतायला लागलेल्या आहेत. थोडा थोडा टाइम झाला का आपल्याला उलटी पालटी करून घ्यायची आहे, नाही तर एकाच साईडनी जास्त हे होत. तर मिरचीला आहे ना थोडासा पाण्याचा शिताडा दिलता, असा टाकलेला होता, खूप जास्त नाही शिताडा फक्त. आणि नाही टाकलं ना पा थोडं पाण्याचा शिताडा नाही दिला तरी पण चालतंय. आणि ही मिरची ना आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे, पाहू शकता छान परतली.